मुंबई अहमदाबाद बुलेट ट्रेन हा केंद्र सरकारचा महत्वाकांक्षी प्रकल्प असून या प्रकल्पाने नुकताच एक महत्त्वाचा टप्पा पार केला आहे. पालघर जिल्ह्यातील विरार बोईसर भागात एक पूर्णांक पाच किलोमीटर लांबीचा डोंगरातील बोगदा यशस्वीपणे पूर्ण झाला आहे. या ऐतिहासिक क्षणाला दोन जानेवारी दोन हजार सव्वीस ला रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांनी ऑनलाईन उपस्थिती दर्शवली. या बोगद्याच्या बांधकामासाठी अत्याधुनिक ड्रिल अँड ब्लास्ट तंत्रज्ञानाचा वापर करण्यात आला. डोंगराच्या दोन्ही टोकांपासून खोदकाम सुरू करण्यात आले होते. सुमारे अठरा महिने चाललेल्या या प्रक्रियेदरम्यान खडकांची गुणवत्ता तपासणीसाठी रिअल टाइम निरीक्षण करण्यात आले. बोगद्याची मजबूती सुनिश्चित करण्यासाठी शॉटक्रीट, रॉक बोल्ट आणि जाळीदार गर्डर सारख्या सपोर्ट सिस्टीमचा वापर करण्यात आला आहे. सध्या या बोगद्याचे सुमारे पंचावन्न टक्के काम पूर्ण झाले असून उर्वरित अंतर्गत व बाह्य कामे सुरू आहेत. या बोगद्यामुळे संपूर्ण बुलेट ट्रेन प्रकल्पाला वेग मिळाल्याचे सांगण्यात येत आहे. मुंबई अहमदाबाद बुलेट ट्रेन कॉरिडॉरची एकूण लांबी पाचशे आठ किलोमीटर असून त्यात सत्तावीस पूर्णांक चार किलोमीटर बोगद्याचा समावेश आहे. यापैकी एकवीस किलोमीटर भूमिगत तर सहा पूर्णांक चार किलोमीटर पृष्ठभागावरील बोगदे आहेत. आठ डोंगरी बोगद्यांपैकी सात महाराष्ट्रात तर एक तीनशे पन्नास मीटर लांबीचा बोगदा गुजरातमध्ये आहे. हा प्रकल्प पूर्ण झाल्यानंतर मुंबई ते अहमदाबाद प्रवासाचा वेळ एक तास अठ्ठावन्न मिनिटांवर येणार असून दोन्ही शहरांमध्ये जलद कनेक्टिव्हिटी मिळणार आहे. रस्ते वाहतुकीच्या तुलनेत बुलेट ट्रेनमुळे पंच्याण्णव टक्के कार्बन उत्सर्जन कमी होणार असल्याचा दावा करण्यात आला आहे. तसेच या प्रकल्पामुळे मोठ्या प्रमाणावर रोजगार निर्मिती होत असल्याचे सांगण्यात येते. डोंगर पोखरले, खडक फोडले, तंत्रज्ञान वापरलं, पण सामान्य प्रवाशांच्या संयमाची मात्र अजूनही चाचणी सुरूच आहे. बुलेट ट्रेन येत असल्याचे चित्र सातत्याने रंगवले जात असले तरी आजही मुंबई परिसरातील लाखो नागरिकांना रोजच्या रेल्वे प्रवासात जीव मुठीत धरून गर्दीचा सामना करावा लागत आहे. अत्याधुनिक बुलेट ट्रेनकडे वाटचाल सुरू असताना सामान्य प्रवाशांच्या दैनंदिन सुरक्षित आणि सोयीस्कर प्रवासाकडे कधी आणि किती गांभीर्याने लक्ष दिले जाणार, हाच खरा प्रश्न आहे.
अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या News Police Reporter चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.